मतदार यादीतील घोळ आणि चुकांच्या संदर्भात महाविकास आघाडी सहयोगी पक्षाचं शिष्टमंडळ आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी राज्य निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली. यात राज्यातील मतदार यादीत लाखो चुका आहेत आणि हीच यादी विधानसभा निवडणुकीसाठी वापरली गेली असून आता तीच यादी पुन्हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वापरली जाणार आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाने मतदार यादीतील दोष दूर करून त्यानंतरच निवडणुका घ्याव्यात अशी मागणी सर्व नेत्यांनी केली. विशेष म्हणजे यावेळी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत अतिशय महत्त्वाची मागणी निवडणूक अधिकाऱ्यांकडे करण्यात आली. ती म्हणजे मुंबई मनपाची निवडणूक मतपत्रिकेवर घ्यावी यासाठी ठाकरे बंधू आग्रही आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांच्या भेटीसाठी शिष्टमंडळात शरद पवार, uddhav thackeray, raj thackeray, बाळासाहेब थोरात, वर्षा गायकवाड, शशिकांत शिंदे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अनिल देसाई, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, संदीप देशपांडे, शेकापचे जयंत पाटील, भाकपचे सुभाष लांडे, प्रकाश रेड्डी, माकपचे अजित नवले, सपाचे आमदार रईस शेख उपस्थित होते. सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्यानुसार नवीन वर्षात एकतीस जानेवारीपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकीचा कार्यक्रम पूर्ण करणं अपेक्षित आहे. त्यामुळे येत्या दोन महिन्यात निवडणुकीसाठीची घोषणा केली जाऊ शकते. यात महापालिका निवडणुकीत सर्वाधिक लक्ष असणार आहे ते अर्थात मुंबई महानगरपालिकेवर. त्यामुळे देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिकेवरती वर्चस्व मिळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. यात ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या दाट शक्यतेमुळे मुंबई मनपा निवडणुकीला यंदा वेगळीच रंगत पाहायला मिळणार आहे. या सगळ्यात मतदार याद्यांतील घोळाचा फटका बसू नये यासाठी विरोधी पक्ष कामाला लागलेत, ज्यात मनसेच्या राज ठाकरेंनीही पुढाकार घेतलाय. महाविकास आघाडी आणि सहयोगी पक्षाच्या शिष्टमंडळात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा समावेश झाल्यानं राजकीय निरीक्षकांच्याही भुवया उंचावल्यात. महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव राज यांच्यात युतीबाबत चर्चा सुरू असताना अशातच raj thackeray मविआच्या शिष्टमंडळासोबत आल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आघाडीत मनसेही सामील होण्याचे संकेत मानले जात आहेत. आता या शिष्टमंडळाने निवडणूक अधिकाऱ्यांसमोर कोणते सवाल उपस्थित केले ते पाहूयात. मागील चार वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत, मग आयोग कसली तयारी करत होतं? हजारो कोटी रुपये खर्चून व्हीव्हीपॅट मागवली ती गेली कुठे? प्रभाग पद्धतीमुळे व्हीव्हीपॅट वापरता येत नाही म्हणून प्रभाग पद्धत रद्द करावी अशी मागणी केली गेली आहे. विधानसभा निवडणुकीवेळी अनेक नवमतदारांची नावे वगळली गेली, त्यांची यादी राजकीय पक्षांना का बघायला मिळत नाही? प्रभाग निवडणूक पद्धत संपूर्ण भारतात कुठेच नाही, याकडेही विरोधकांनी लक्ष वेधलं. तसं पाहायला गेलं तर ईव्हीएम संदर्भातील त्रुटींबाबत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी याआधीही आवाज उठवला होता. सर्वपक्षीय नेत्यांनाही आवाहन केलं होतं. त्यात आता विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या राक्षसी बहुमतानंतर मतदार याद्यांतील घोळ आणि ईव्हीएमचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय.
ज्यात आता raj thackeray आणि महाविकास आघाडी एकत्रित आवाज उठवताना दिसतेय. अशात मुंबई मनपासाठी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याच्या मागणीला निवडणूक आयोग काय उत्तर देतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मनपा निवडणूक ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घ्यावी का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा.